नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan फार्ममध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, हा आपल्या हातामध्ये बघा आहे तो राईस पॉलिश, म्हणजे भाताचा कुंडा, जो मिलमध्ये राईस पॉलिश जो वेस्टेज कणी मिक्स असतो, बारीक भुसा, तो आहे. आणि बघा कोंबड्या कसा बघा आपल्या अवतीभोवती फिरताना समजलं की आता आम्हाला राईस पॉलिश मिळणार आहे. आणि काही कोंबड्या इकडे फिरतायत, या उकरड्यावरती फिरतायत. त्यांना आपण सध्या चुन्याचं पाणी ठेवलेलं आहे पिण्यासाठी आणि आता आपण त्यांना राईस पॉलिश देणार आहोत. आता ते आपण जेव्हा ठेवणार खाली तेव्हा ते एवढ्या स्पीडनी पळत येतील की तुटून पडतील. बघा आता ते आपल्या अवतीभोवती फिरायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आता आपण ही राईस पॉलिश इथे एका ठराविक ठिकाणी सावलीमध्ये ठेवूया. हे बघा, हे बघा, ठेवल्या ठेवल्या ताबडतोब त्यांनी ते खाण्यासाठी तुटून पडले. य य य. आणि ते एवढं आवडीने खातात की त्याच्यावर त्यांना त्यांचं खाद्य आवडीचं खाद्य असल्यामुळे ते आवडीने खातात. आणि बघा, प्युअर गावरान गावठी कोंबड्या आहेत आपल्याकडे. कोणाला हवे असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करावे. आपला ॲड्रेस आहे चिपळूण, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी, कोकणामध्ये आहे. आणि ज्यांना कोणाला पोल्ट्री फार्म, आपला फार्म मुक्तसंचार फार्म बघायचा आहे, फ्री रेंज, ते आपल्या फार्मला भेट देऊ शकतात. आपण त्यांना फ्रीमध्ये फार्मची भेट उपलब्ध करत आहोत. आणि मित्रांनो, आपला हा परिसर आहे जो बाग परिसर, त्याच्यामध्ये आपण त्यांच्यापासून बरेच फायदे आपल्याला होत असतात. त्यांना हे असा एक रेडीमेड ओला पातेरा किंवा शेणखत वगैरे, शेण वगैरे असं आपण टाकून आता हे त्याच्यापासून तयार झालेलं खत मी एका साईडला वेगळं काढलेलं आहे आणि त्यानंतर नवीन ॲड करत आलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा खत निर्मिती होत आहे. आणि आपण आपल्या या परिसरामध्ये जेवढं आपण झाडांसाठी खत मिळेल तेवढं फायदेशीर असतं आणि कोंबड्यांचं खत हे खूप चांगलं फायदेशीर असतं. आणि त्यामध्ये त्यांना ग्रीन घास कसा उपलब्ध होईल, चारा, ओला चारा कसा उपलब्ध होईल याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यांना नॅचरल लेवलला आपण वाढवलं तर ओरिजिनल गावरान टेस्ट जी राहते, क्वालिटी राहते, ती नॅचरल राहते. त्यामुळे आपला सेल मार्केटिंग चांगलं होऊ शकतं, सेल होऊ शकतो आणि आपला व्यवसाय फास्ट वाढू शकतो. अंडीसुद्धा चांगली देतात कोंबडी. बघा, आवडीने खात आहेत ते. आता हे कंटिन्यू इथे खात राहणार जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.